नमस्कार मंडळी, माझ्या janhavi nijai YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत कोलंबी बिर्यानी. ही बघा कशी फ्रेश फ्रेश कोलंबी आज आम्ही आणलेली आहे.
इमॅजिन करून
ह्यानेच आम्ही आज बनवणार आहोत बिर्याणी. मम्मी साफ कर.
तुझा अरे इतका स्थिर बसलायस
मनाली.
ही आहे माझी मम्मी.
तू, तुझ्या नाकावर माशी बसली तरी हलला नाही.
कशाला?
म्हणून माझ्या तुला काय पोरी वगैरे
बघा
अंगणवाडी सेविका.
द्यायची का काय चित्राचं?
कुठे आहे तुम्ही?
काय काय बोलतेस बघितलं? नाही नाही, आता हिच्याशी बोलून वाद नको.
कशी साफ करतात कोलंबी.
हिच्याशी जरा शांतपणे बोललं पाहिजे. बस ना खाली.
मी
आमच्या कोळ्या लोकांची कोलंबी साफ करण्याची पद्धत आहे ही.
मी खरे आहे. नाही, मी खरं आहे. पण इथे या खोलीत आपण दोघेच आहोत ना, बसूच ना, बस ना.
नाही, रडायचं नाही, रडायचं नाही.
Be free. म्हणजे उद्या एखादी गोष्ट जर नाहीशी झाली तर आपण वाईट वाटून घ्यायचं नाही. आपल्या अंगातून अवसान गळून जाता कामा नये. कळतंय ना? हे असं होता कामा नये. कळतंय ना तुला मी काय म्हणतोय ते? अरे आता एवढं सांगतोय तरी कळत नाही तुला. आता हे बघ, ही आपली हद्द, बरोबर?
ही बघा खादाड खादाड मुलगी, आमच्या घराण्यातली खादाड मुलगी ही आहे.
आता ही माझी हद्द, ही तुझी हद्द.
जेव्हा बघेल तेव्हा चरत असते.
मी जर तुझ्या हद्दीत आलो किंवा तू जर माझ्या हद्दीत आली की आपण इरिटेट होतो.
कोलंबी सोलण्याची प्रोसिजर चालू आहे आमची.
पण समज ही हद्द नाहीशी झाली तर काही फरक पडत नाही.
बघा किती फटाफट साफ करते माझी मम्मी कोलंबी.
वाईट वाटून घ्यायचं नाही. हद्द म्हणजे पिंजरा, सुरक्षित स्पेस. समज ही हद्द नाही
शिकून घे खादाड, नुसतं हसायचं काम नाही करायचं.
तर टेन्शन घ्यायचं नाही, कारण माझा मोकळा आकाश म्हणजे माझा बेड.
काही काय बोलतोयस तू?
अरे काही काय बोलतोय म्हणजे? हे बघ, मी फक्त एक उदाहरण देतोय. म्हणजे समज बायकांचं तसं होत नाही.
घरी जायला.
बायका रडत थोडे बसतात.
<laughs>
बायका खूप जास्त सेन्सिटिव्ह असतात. त्या या गोष्टींमध्ये गुरफटत जातात.
कोलंबी साफ होईपर्यंत आका गेले बाकीचं सामान आणायला, लागणारे मसाले, भाजी.
काय चाललंय काय याचं? बायका पटकन गुरफटतात म्हणजे? ओ,
मला तुझं हेच आवडत नाही माहितीये. तू समोरच्याला डायरेक्ट चुकीचं ऐकतेस.
फायनली आमची कोलंबी सोललेली आहे.
तुझ्या समोर काहीतरी सांगणं म्हणजे डोक्यात
फक्त
आणि आता
दगड
दोनच बाकी आहेत.
लगेच आम्ही बिर्याणी करायला सुरुवात करणार आहोत.
ए, तू आलास माझ्याशी बोलायला, त्यामुळे तू डबल दगड
पटापट पटापट माझ्या मम्मीने कोलंबी साफ केली.
दगड डबल दगड नाही, डबल
डबल डबल डबल
एवढीच जल्दी साफ करायची,
डबल डबल.
दगड.
तुझ्याशी वाद घालण्यात काही अर्थच नाहीये.
सोलायची नाही.
तू वाद घालण्यात मास्टर आहेस. हट.
तू हट. वाया घालवतो माझा. सौरभने एकदम इतके पैसे मागितले, तो असा असेल असं जराही वाटलं नव्हतं.
चला आता आपण कोलंबीला स्वच्छ धुवूया.
आम्ही असं बोललो तर तो माझीच वाट लावेल. आणि घरात कुणालाही.
प्रारंभ काय करतो? बसतो. खुशी काय करते? काय करते खुशी?
काय कापते?
Tomato, tomato.
Tomato कापते.
टोमॅटो कापते.
काय सांगतो?
आत्या.
औ.
मला त्या तेलानं टाकून घेतली ना.
हो.
कापायच्या आपण कापायच्या.
कापायचं.
दर्दी मारायचं.
मारायचं नाही.
बाजू ते बाजूला कुशीला.
खुशी आता सांग, पटापट काप सांग तिला.
कुशाता पटापट कर.
सांग, मला भूक लागले.
भूक लागले. मला भूक लागले.
सांग, मला मला.
मला मला. आत्या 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 आत्या. टोमॅटो.
बिर्याणीसाठी ग्रेव्हीची तयारी चालू आहे. Tomato cutting.
Tomato cutting. आता.
बोल. सांग, कसे आहेत?
कसे आहे?
बरे आहेत ना?
बाय.
मी प्रारंभ.
मी बाय.
आमच्याकडे आज काय करणार आहेत?
काय काय?
बिर्याणी.
बिर्याणी.
सांग, सांग, या खायला या.
खायला या.
लवकर या.
लवकर या.
चमचा दे, चम्मच दे. नो बाबू.
हात नाही लावायचा.
मला.
तुला पण घेते. खुशी आत्या बघ कशी कामं करते. गुड गर्ल आहे ती.
गोल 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 गोल. काय खाते ते?
आता
बटाटा इकडं.
आता कसली प्युरी?
कांद्याची.
कांद्याची.
कांद्याची काय बटाटे?
कसली बाबू? काय आहे ते?
ऑनियन.
ऑनियन.
ऑनियन. वार्ता झाली असते तर चल बिर्याणी करायला. आमचा बघा गोलू मोलू कसा झोपलाय. आणि ही आहे बघा बघा कशी पळते, बघा बघा, तोंड नाही दाखवत. ए, इकडे बघ, ही बघा लाजते.
अक्का उडेल उडेल.
बाबू, तू पण आला.
मास्टर शेफ मनाली चौधरी तीच आज बनवणार आहे कोलंबी बिर्याणी.
ते अडकलं, काढ.
कशाला एवढं मोठं टोप नाश कर.
काय झालं देवा, बिचारीचे डोळे झिंबले.
बिचारा बिचारा.
काय झालं तिला माऊला?
बिचारा बिचारा, काय केलं माऊला?
नको.
गेम.
मी टाकू.
टाक.
आकार देऊ, आकार देऊ का?
पोपी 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 पोपी.
मम्मीचं काय चाललंय?
आवर आवर करते. संडे आहे ना आज माझा.
बिचारीचा संडे बघा कसा चाललाय. एक दिवस कुठे सुट्टीचा मिळतोय तिला. मस्तीखोर, काम वाढवून नको ठेवू आमची तू.
टोमॅटो आणि कांद्याची प्युरी.
काय करते अक्का?
बरोबर सरक. तापवू नको मला. ओलं वाटण लागेल ना आपल्याला?
ओलं वाटण.
अरे.
ओयला उतरव मस्ती कोराला.
काम वाढवून तो. नो.
पिवाला आमचा बघा बघा कसा लाजतो बघा.
पिऊ हाय का?
लाजरी मुलगी आहे ती आमची.
तू बसू नको तू.
तुला बसायचंय मग तू नाटकी करतो तो.
ओय जानू, कोलबी कशी धुवायची?
शिस्तीत बसशील.
जाळी घे आधी वर.
ही बघा आमची माऊ कशी कोलबी धुते. सगळ्यात हुशार मुलगी, कामामध्ये एक्सपर्ट. आणि आमची कामचोर. नाही नाही, खरंच खोटं बोलली मी.
ओय.
नाही, मी ती कामचोर, ती पण कामं करते खूप.
बस बस.
मावने कोलबी साफ केलेली आहे.
स्वच्छ अशी कोलबी धुवून घेतलेली आहे.
बाबूकडे लक्ष दे.
काय कुठे घेऊ? आलं मिरची लसणाचं पण वाटण तयार आहे आपलं.
आपल्याकडे तीन प्रकारचे वाटण आहेत. हे आहे कुठलं आहे? मिरची आणि लसणाचं वाटण, हे टमॅटोचं आहे आणि हे कांद्याचं आहे.
मग जरा जोरात बोल.
माझा आवाजच एवढा आहे तर मी एवढाच बोलणार.
लग्नानंतर.
हे आहे नुसतं लसणाचं पेस्ट आणि आम्ही घेतले आहे हे दहीचे पॅकेट.
दही, अमूल दही.
दहीचे पॅकेट. अमूलचं नाही माहित.
ओय, ते काय खायला नडलं.
प्रारंभ.
सुरुवात करत आहे मॅरिनेट
छोटं घेऊ का तो? छोटं घेते.
नको, राहू दे, घे बस. छोटं ना मोठं काय. कोलंबी मॅग्नेट करायची तयारी चालू आहे.
मॅग्नेट नाही, मॅरिनेट. हे आहे लसूण आणि कोथिंबीरचं पेस्ट.
दही
दही आहे.
Yummy yummy.
दही मला पण दे.
काय पाहिजे?
दही पाहिजे.
नाही, दही दही दही.
दे दे. काढून दे. काढून दे मला. दे दे.
मिक्स मिक्स करायचं आहे.
दही दे मला. दे ना दे. दे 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 मला.
किती दिसायला सुंदर दिसत. बोल जल्दी काहीतरी.
हा नाही तेच का.
दे दे मला. दे दे. दे दे दे.
काय?
दे दे मला.
हे किती वेळ ठेवायचं आता?
10 ते 15 मिनिटं पुरेसर.
10 ते 15 मिनिटं आपल्याला हे असंच ठेवायचं आहे.
दे दे.
अरे पण मला लागले भूक.
सबर करो, सबर का फल मीठा होता है.
हे बघा आमचं माकड आणि हे मोठं माकड आणि आमचं लहान माकड.
दही मागतो.
काय पाहिजे? दही पाहिजे?
त्याला दही पाहिजे.
दही पाहिजे.
नंतर कमी पडेल ना दही.
आणली होती बघ.
15 मिनिटं आपल्याला वेट करायचं लागेल. तोपर्यंत बाकीची प्रोसिजर कर.
तोपर्यंत मसाले दाखवते तुम्हाला.
चालेल, दाखव. मसाला संपलेला आहे आणि बघा आमची खुशी चढलेली आहे मसाला काढायला.
तो बघ, तो बघ वरती.
ए नीट.
इकडे काढते सगळं. अख्खं काढ ना.
वजन आहे.
अरे मग उठ उठ.
हा वजन आहे.
वजन सांगितलं ते परत काढायला पण लागले. उतर.
ए सावका.
ए, परत ठेवायचं आहे.
हा आहे आमचा कोळ्यांचा घरगुती मसाला. वर्षभराचा साठा असतो आमच्याकडे. प्रारंभचा लाडका पिऊ काका. लाडी लाडी कर त्याला.
मसाला.
डोळ्यात जाईल ना.
Gaga.
भाताची नीट नसते ना. हा घरगुती मसाला, हा आमच्या घरचा गरम मसाला, हळदीची पूड आणि हा बिर्याणी मसाला आहे. आणि स्मेलसाठी म्हणजे वास छान येण्यासाठी ही थोडीशी वेलची पूड. ठीक आहे.
ठीक आहे.
की हे सगळं ओलं वाटण.
काय आहे बाबू ते?
काय आहे?
सांग. हे गरम मसाला, हळद
मसाला, हळद.
आणि अजून काय हा?
अजून काय?
आमचा कोळ्यांचा मसाला.
छान छान.
छान छान कर.
छान छान.
तेल पण काढायला लागेल.
ही आहे सुका भात.
बासमती.
बासमती राईस.
बाबू असं कर, थांब सरक ना. बासमती.
बालमस्ती.
काय काय ते बाबू सांग. बासमती.
बासमती.
बासमती राईस.
हो बापा बापा बापा. बोलली बा, थांब.
होय.
हे आपण पहिले सुरुवात ओल्या वाटणाने करूया.
हो देव बा. ओ झालं तुझे.
आता ही टोमॅटोची पेस्ट. आता ही कांद्याची पेस्ट.
ओ मूर्ख माणसा. मॅग्नेट केलेली कोलंबी.
हा स्मेल काय किती छान आहे तो.
बिर्याणी मसाल्यापेक्षा आपला जो घरचा गरम मसाला दाखवला बघा मी, गरम मसाला, तिखट मसाला नाही, त्याला जास्ती चव.
गरम मसाला, त्याला जास्ती चव.
हे शेवटी दुकानातले बिर्याणी मसाले ती घरगुती ते एक शेवटी घरगुती ना.
आणि घरगुती तर घरगुती, आणि ते पण आमच्या कोळ्यांचा.
मग खासियतच ती आहे तर कोळ्यांची, गरम मसाला जेवणात, तिखट जेवणामध्ये तर पाहिजेच पाहिजे.
आहा काय स्मेल. लवकर कर, मला भूक लागले. हो
नाही उभं राहायचं.
नाही नाही, उभं नाही राहत, पडतात ना. हां थांब बसवते आधी. आका काय मीठ चवीनुसार.
मीठ.
उठला उठला आमचा प्रारंभ उठला वाटते. काय उठला तू बिर्याणी खायला? बिर्याणी खायला उठला का बाबू? त्याला बोल, त्याला बोल बिर्याणी खायला उठला.
माझी नानू
अ हर्षली उठला बिर्याणी खायला.
बाबू नको सतावर, तू झोपेत आहे. बाबू कसं छान छान वास कसा येतो?
कसं येतोय?
एक नंबर.
हा मदत कर हं.
बाळा
तू टाकशील सगळं.
आका हे घे,
हा तुला देते नंतर.
आम्हाला आकाला दे. आका आका घे.
अकाला सांग दे.
देऊ थांबा.
काय आहे हे? काय करायला लागले?
आता रायत्याची तयारी. रायता पाहिजे ना.
बाप प्रेम,
तुला काय पाहिजे? दही.
रायत्याची तयारी. तुला काय पाहिजे? दही. रडक्या.
दोन दोन.
केलं कल्याण, कल्याण केलं कल्याण.
विचारायचं काहीतरी.
हे बघ, बघा बघा, हे नखरे बघा.
वेडा. बा, असं कसं करतोस रे बाबा तू? अरे हे खाऊ नकोस, देते मी दुसरं तुला. हा.
डेंजर आहे.
ते आता फेकून दे डस्टबिन मध्ये.
हा.
डस्टबिन मध्ये फेकून दे, मी तुला दुसरं देते. ओके? देणार देणार देते. पहिले तोंडात तर स्वच्छ करू दे, छान छान दिसू दे ना माझा बब्बू व्हिडिओ मध्ये. त्याच्यात देऊ, थांब देते, थांब थांब, नाच नको करू.
झालं खाऊन? ए माकड, काय करतो? नाही खातो? कांदा कांदा धुवा, कांदा धुवा. देवा, बिचारे पोरांना भूक लागले, लवकर कर. पिऊ कशा एवढा लाजतो? हिला खरी भूक लागली असेल, हिला, हीच ती.
नाही, मला भूक नाही लागली, फक्त मी सांगते.
हिला खरी भूक लागली.
2 वाजले, 2.
दोन वाजले.
तात्पुरती ही अंगठी तुझ्या.
तेव्हा माझी मम्मी पण भुकेने झोपली. ओमे तिकडे झोप.
ही अंगठी सरळ 5-1.25 लाखाची असेल. या नैनाला आपल्या चेअरवर ठेवायला हवं.
झालं का? सगळ्यांना भुका लागल्यात. मम्मी तर झोपली.
आता तर रायता आहे.
मम्मी झोपलेली मस्त.
हो का?
फक्त आता रायता बाकी आहे. मग आपण सगळ्यांनी ताव मारायचा बिर्याणीवर. बाबू, माई झोपलेली, माई अशी झोपलेली, माईला भूक लागली.
माकड झाले बा माकड.
आकाला सांग पटापट सांग मग कसा.
दही खाण्यात व्यस्त येतो.
व्यस्त व्यस्त. हा बोल.
जुने लेफ्ट हँडने कापून दाखव ना.
काय सांगते?
लेफ्ट हँडने कापून दाखव ना.
मग तू लेफ्टी आहे, लेफ्टी, कळलं ना?
मी कशी
तू राईट हँडने कापून दाखव.
कापेन नाही का पकडले? राईट हँडने तर टोमॅटो पकडले.
पकडण्याचा प्रश्न नाही, मी कापून दाखव, कापून.
राईट हँडने तर सगळेच कापतात, लेफ्ट हँडने कोण नाही कापत. बघ, आम्ही टॅलेंटेड आहेत लेफ्टी.
पडतान काय साक्षी गो.
बाबू, हातमध्ये आणू नको, पटकन कापेल.
कारभारी बघा, आमचा प्रारंभ आम्हाला किती मदत करतो. हो, हा बोल. काय करतो? खातो.
कापतो कापतो.
तू मदत करतो आत्याला. रायता पण तयार आहे आपला. कोथी काप.
काप.
मावा.
काय?
कोथी दे फ्रीजमधून.
नाही, बाहेर काढले मी.
बाहेर आहे का?
चालेल तुला?
आवडेल मला. प्रारंभ काय खाणार? प्रारंभ काय खाणार सांग.
बिर्याणी.
बिर्याणी. कारभार केल्याशिवाय काय करमणारच नव्हतं. ते काय आहे? कोथिंबीर.
कुठून आणली?
कुठून आणली? सोनी माऊकडून आणली? सोनी माऊकडून का रिटाईकडून आणली?
रिटाईकडून.
सोनी माऊकडून.
कसं?
रायता तयार है हमारा.
मीठ टाकावं लागेल ना. चला तर सगळं रेडी करा, जेवणाची तयारी करा, वाढवायला.
मिठाशिवाय चव नाही कुठल्याच गोष्टीला. कारभारी.
चला.
मारला एका मुलाला, मारला मारला.
आत्याची लाड बघते तर आत्याचा मार पण बघत जा.
आत्याने मारलं.
बघू त्याला, बघ जरा हस.
मी आली आता आमच्या हस्तेला बघून उठलाय का नाही ते. बघू सर. नाही नाही, झोपलाय झोपलाय झोपलाय. तुझा मुलगा झोपलाय.
तो बघ लाडात किती आलाय मार खाल्ल्यानंतर. बोल बाळा.
ती त्याची खासियत आहे,
आत्याला मग बसलाय बघ कसा शेट.
मस्का मारायची सगळ्यांना.
शेट बसलाय बघ कसा.
हो, ताट वगैरे घेतले का डिशेस?
चला चला चला, त्याला घे पहिले.
चला. ए उतर खाली मकड, उतर. बिर्याणी खायला चला. सांग सांग हाय गाईज.
आई काही.
सांग या सगळ्यांनी बिर्याणी खायला.
या.
सांग बिर्याणी खायला
नाही खायला.
टेस्टी टेस्टी.
लवकर लवकर. प्रारंभ काय करतो?
तुझी शपथ घेऊन सांगतो, मॅनेजर माझी अजिबात चूक नव्हती मम्मा.
जेवण वाढतो.
तो माझा बॉस आहे ना, त्यानं कमीपणा वाटायला लागला माझ्या टॅलेंटमुळे.
मायला उठव, मायला उठव लवकर इकडे.
हा, कधी कधी जास्त टॅलेंट असेल ना त्याच्यामुळे सुद्धा जॉब जाऊ शकतो. मी एम्प्लॉई आहे ना त्याचा. मग त्याला असं वाटलं की माझा एम्प्लॉई माझ्यापेक्षा जास्त टॅलेंटेड कसा काय?
उठवा तुला जेवायला उठ.
त्याने सरळ वरच्या ऑफिसमध्ये कंप्लेंट केली.
खुशी.
खरं यांना काही कळता कामा नये.
आपण आली जेवायला.
एकदा त्याला कळलं ना की मी जॉबलेस आहे आणि जॉबच्या नावाखाली दिवसभर बाहेर गार्डनमध्ये बसून राहतो, तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल.
पियुष ये.
मम्मा, तुला माहिती आहे.
तुला पण, प्रारंभला पण दे.
डाळ भात भाजी आमटी समजा तयार आहे. मग आता सकाळच्या हेच खायचं काम. नाही नाही, अहो तुम्हाला बाहेर जायचं होतं.
बाबू, कशी वाटली बिर्याणी?
बाबा.
टेन्शन मिळणार नाही, लक्षात ठेव.
हा, yes, yes, yes.